लढा थांबत नाही. पराभवानंतरही अश्विनी पाटील यांना राजू खरेंनी दिला धीर. राजकारणात हार जीत ही होतच असते, पण खरा योद्धा तोच असतो जो पराभूत होऊन सुद्धा पराभवातून शिकून पुन्हा उभा राहतो. कामती जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सो अश्विनी नरसिंह पाटील, पोखरापूर जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सर्जेराव निळे, नितीन निळे, टाकळी सिकंदर पंचायत समिती गटाचे उमेदवार स्वाती दीपक गवळी यांची नुकतीच आमदार राजू खरे यांनी भेट घेतली. या भेटीदरम्यान निवडणुकीतील पराभवाची कारणे आणि पुढील रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार राजू खरे यांनी अत्यंत प्रेरणादायी शब्दात अश्विनी पाटील यांचं मनोबल वाढवलं. त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून स्पष्ट केलं की विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. आमदारांनी सांगितलं की एखादी कुस्ती हरली तरी पैलवान मैदान सोडत नाही, तो पुन्हा नव्या जोमानं मैदानात उतरतो. पराभवानं खचून न जाता अधिक ताकदीनं जनतेच्या सेवेसाठी उभं राहण्याचं आवाहन त्यांनी पाटील यांना केले. तसेच आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत अशी ग्वाही दिली. लोकशाहीत पराभव हा शेवटचा नसून तो आत्मपरीक्षण, अनुभव आणि पुढील विजयाची पहिली पायरी असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. या बैठकीवेळी केवळ उमेदवारच नव्हे तर भागातील अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यामध्ये रमेश बारसकर, मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष दीपक गवळी, सचिन पाटील, सरपंच विरवडे, नरसिंह पाटील, सुभाष अवताडे. थोडक्यात सांगायचं तर कामती गटात जरी निकाल विरोधात लागला असला तरी राजू खरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा निर्धार कायम आहे. लढा थांबत नाही, तो नव्या निर्धारानं सुरूच राहतो. या संदेशासह पाटील समर्थकांमध्ये आता नवा उत्साह पाहायला मिळत आहे.